City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात काल झालेल्या वादळी वाऱ्याने भिंत कोसळून एकाचा मृत्यू तर एक जखमी. आमदार चंद्रकांत सोनवणे खाजगी हॉस्पिटलला जखमी महिलेची भेट, घटनास्थळी भेट. चोपडा शहरात काल चार साडेचार वाजेच्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह वादळी वारा व पाऊस झाल्याने शहरातील व परिसरातील काही भागातील झाडांच्या फांद्या तुटल्या तर पत्रे उडाले, घराची भिंत पडली. शहरातील शेतपुरा भागात वादळी वाऱ्यामुळे भिंत पडल्याने सत्तर वर्षीय वृद्ध गंभीर जखमी होऊन मृत्यू पावला. त्याची पत्नी जखमी झाली, तिला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी खाजगी दवाखान्यात जाऊन जखमीच्या तब्येतीची विचारपूस केली, तसेच शेतपुरा भागात जाऊन पडलेल्या घराच्या ठिकाणी पाहणी केली. शासनाच्या योजनेतून मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असे यावेळी सांगितले. यावेळी माजी उपनगर अध्यक्ष विकास पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, प्रदीप बारी, मेहमूद बागवान, प्रभारी तहसीलदार योगेश पाटील यांच्या सहकार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बांधकाम नवीन सुरू होतं ते ॲक्च्युअल नवीन बांधकाम आहे. काय जुनं भिंत असते आणि पडली असते तर आपण समजू शकतो, पण दुर्दैवाने त्या बांधकामावर कदाचित पाणी कमी झालं असेल, काहीतरी नैसर्गिक झालं असेल. कालच्या वादळामुळे ती भिंत दोन व्यक्तींच्या अंगावर कोसळली. त्यामुळे मुसा म्हणून जे होते व्यक्ती, त्यांचं जवळपास सत्तर वय होतं, त्यांना दुखापत जास्त झाल्यामुळे त्यांचा जीव गेला आणि त्यांची बाई जी होती त्या बाईला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. नजमा ताई म्हणून जे आहेत त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांच्याकडे जाऊन आलो, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. थोडंसं त्या इन्सिडेंटमध्ये त्या थोड्या शॉकमध्ये आहेत.
पण डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन आहे, डॉक्टरांशी चर्चा केली तर त्यांच्या पायाला थोडी जखम झाली आहे, एक दोन ठिकाणी थोडं किरकोळ फ्रॅक्चर आहे, पण त्या रिकवर होत आहेत. तर दुर्दैवाने अचानक ते वादळ आलं आणि वादळाची तीव्रता जास्त होती. काही ठिकाणी पत्राची पत्रे वळली असतील, पण चोपडा शहरात एक किंवा दोनच इन्सिडेंट असे झालेत. त्यामध्ये आपल्या या चैनपुरामध्ये हे ॲक्सिडेंट झाला आहे आणि ॲक्सिडेंटमध्ये मुसाजी जे होते ते मुसाजी वारले, हे दुर्दैवाने सांगायला वाटतं. मी जनतेला हेच सांगेल की आता हे पंधरवाडा जो आहे हा थोडासा तीव्र वादळाचा, पाऊस जास्त पडण्याचा, अतिशय पाऊस पडण्याचा, वेगाने वारे वाहण्याचा राहणार आहे. तर आपण स्वतःची काळजी घ्या. जेव्हा वाटलं वातावरण असं आहे, मोस्टली संध्याकाळच्या वेळेला हे होतंय, कारण एक सायक्लॉन तयार झालंय, त्याचा दुष्परिणाम कदाचित आपल्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये अचानक पाऊस आलाय तर त्या कदाचित पुढे वाढेल आणि त्याच्यामुळे नुकसान होणे, म्हणून संध्याकाळच्या वेळेला जसं वातावरण वाटलं तर शक्यतो घरामध्ये थांबावं, झाडाखाली थांबू नये. काही वेळेला झाडं पडतात आणि विजा पण मोठ्या प्रमाणात होत आहे, याचा काळजी आपण लहान मुलांची घ्यावी आणि असं वादळी वाऱ्याचं वातावरण वाटलं तर घरामध्ये राहावं, ही विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला करतो.
अण्णासाहेब, हे जे नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून काही.
शासनाची जी योजना आहेत, शासनाच्या ज्या योजनेमध्ये बसेल त्या योजनेमध्ये बसवण्यासाठी तहसीलदार थोरात साहेबांशी बोललोय, ॲडिशनल तहसीलदार जे आहेत ते आलेले आहेत, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत, पंचनामा झालेला आहे. बाकी शासनाच्या काय नियमात बसून आपल्याला काय मदत करता येईल ती मदत नक्की केली जाईल, यात कुठलीही शंका त्याच्या मनामध्ये राहू.